ही निवडणूक ग्रामपंचायत सारखी लढायची आहे, मोदींची हवा आहे, या फुग्यात कोणी राहू नये असं वक्तव्य अमरावती लोकसभेच्या भाजपा उमेदवार नवनीत राणा यांनी केलंय. तर आपण मोदींच्या नावे निवडणूक लढवतो आहे, त्यामुळे ओव्हर कॉन्फिडन्समध्ये राहू नये असा सल्ला आमदार संजय शिरसाट यांनी राणांना दिलाय. आणि नवनीत राणांना जाणवू लागलंय मोदींची हवा नाही, त्यामुळे त्यांची विकेट पडणार असल्याची टीका आता जितेंद्र आव्हाड यांनी केली आहे.
आपल्याला ग्राम पंचायत सारखे लढा लागते, त्याच्यापेक्षा भारी पद्धतीने की 12चे 8 पर्यंत आपला जेवढं मतदान आहे ते सगळं बूथवर गेलं पाहिजे आणि सगळं मतदान झालं पाहिजे, त्या पद्धतीने आपण काम केलं पाहिजे. जर कोणी फुग्यात राहत असाल की मोदीजीची हवा आहे तर गोष्टी लक्षात ठेवा, 2019 मध्ये एक निर्दलीय, एक इंडिपेंडंट खासदार निवडून आली होती. एवढी मोठी यंत्रणा असूनही सुद्धा एक निर्दलीय व्यक्ती या जिल्ह्यामध्ये झेंडा काढून गेली होती. तर त्या फुग्यात कोणताही कार्यकर्ता राहू नाही की मोदीजींची हवा आहे म्हणून आपण सहज सहज निवडून येऊ.
ओव्हर कॉन्फिडन्स ज्याला म्हणतात त्या ओव्हर कॉन्फिडन्समध्ये कोणी राहू नये असं त्या नवनीत राणाचं म्हणणं असावं. हे सत्य आहे. मोदी साहेबांनी सुद्धा त्यांच्या मुलाखतीमध्ये सांगितलंय की सगळं उन्हाळ्याच्या दिवस असताना अनेक लोकांना मतदान करण्याची इच्छा असते, पण उन्हामुळे बाहेर निघत नाही, तर लवकरात लवकर मतदान सर्वांनी करावं असं आवाहन नरेंद्र मोदी साहेबांनी सुद्धा केलेलं आहे.
सर, नवनीत राणा यांनी एक वक्तव्य केले की मोदींची हवा या फुग्यात राहू नका. 2019ला एवढ्या यंत्रणा असून देखील एक अपक्ष निवडून आलेली आहे, त्यामुळे त्यांना भाजपकडून घरचा.
म्हणजे तिनेच घरचा आहेर दिला ना, म्हणजे तिला कुठेतरी जाणवू लागलेलं आहे की मोदींची हवा नाही आहे, अमरावतीत आपली विकेट गेलेली आहे.